बटाटे उकडत टाकते आता. आम्हाला चकल्या करायच्या बटाट्याच्या, साबुदाणा तूळ घालून.
सगळे उन्हाळी काम आपण ना चुलीवरच केले आहे ना दीदी? मस्त वाटत.
माझं आहे ना सगळं काम आवरलं आहे आता. आणि ना मम्मीचे कस्टमर चालू आहे. मला आहे ना आता भाजी बनवायची, मम्मीने चपात्या बनवल्या आहे. मी ना इकडे बटाट्याची चटणी बनवणार आहे आता. आम्ही ते चकल्यांसाठी बटाटे टाकलेले होते, तेच आणले मी, त्याची चटणी बनवणार आहे आता. आता कांदाच परतून घेते.
आधी बिना कांद्याची केली असती तरी चाललं त्याच कढईत त्याला.
आता आहे ना नंतर कांदा नसता परतला पण त्याच्यात.
हा, जळाली असते. जाऊ. एवढे बारीक बटाटे केले दीदी.
आज तर सकाळपासूनच कस्टमर चालू झाले. बारीक नाही ना, या बघ ना. दियाला बोलून घेतला आम्हाला जोडी चकल्या करायला आपली पण येते.
कोथिंबीरच नव्हती बाजारात चांगली.
आमचं चालू आहे आता चकल्या करायचं. दियाला बी बोलून घेतलं आम्ही. भरपूर होती ना आणि एवढे आहे का बाज भरून काही.
लई होती मग. साबुदाणा कमी टाकला का नाही?
हे काय अजून टाकायचं आहे ना. काय लागली का?
नाही. हे असं वाटीत घ्यायला पाहिजे होतं, लय भारी चेंगूर आला असतं.
दियाचे प्रयोग पाय ना दिया.
याची पिशवी पाहिजे.
तू नीट चकल्या केल्या तर आहे बाई. इकडं पायलनी पाय किती बारी बारी केल्या. हं?
बसलं नाही का?
त्या बाई, त्या बाई, तिचा नासाडा पाय. ते पायल ये तळल्यावर ते केवढे येणार आहे पाय ना.
जाड होतील.
सुकले तर पाहिजे ते. हरा रा.
काय झालं बघ.
काहीतरी गुतलं असेल त्याच्यात.
फुलवारा लागेल का?
हा.
पाणी गुतलंय.
भरू का असं?
पाणी पाणी नेलं का?
मला भरायला ठेवलं यांनी हे. दियाचं तर काहीच नाही, दियाचा टाइमपासच चाललाय फक्त. एवढे मोठे मोठे पाहू ना.
तीन कोणी एक कोण कापणार?
पायल, मी एक करून पाहते काम.
बरं बरं.
वरून निघलं डायरेक्ट. मला माहिती आहे ते नाही येणारच नाही.
नाही येत अपेक्षाला, येत नाही.
तुटा तुटा.
नाच नाच करू बरं का तुम्ही.
मग अशी की नाही एवढ्या नवरीच्या साड्या आले.
अर्जंट आहे त्याचे ब्लाऊज आता आणि हे बघ.
हा ना, त्या दिवशी शिवलेली देवसेना.
आला मग बरोबर.
काय
छान वाटतं.
आम्हाला संध्याकाळी मेकअपला पण जायचं आहे, तर आम्हाला ती पण तयारी करावं लागेल. बॅग आणि ते कालच भरून ठेवलं आहे मी, पण मग काही राहिलं नाही पाहिजे घरी, कारण बाहेर जायचं आहे मेकअपला. दे ठेवून आता जेस त्याचे.
उभा घे दीदीला. एकदा फोन आला आपल्याला मसाज करायचा आहे ना
मला तिचं बोलणं ते पण खूप आवडते. पुरणाची पोळी वगैरे हे ते करताना मी म्हणजे मी पूर्ण बघ, खूप एक्साइटमेंट असते कधी येईल हिचा व्हिडिओ. शिवाय नेक्स्ट कधी कधी मी तिचा अकाउंट सर्च करून मी बघते नाही का, असं आधीचे जे बघितलेले नाही ते.
हां हां हां, आधी जे बघितलेले नाही ते.
आज आहे ना कस्टमर सिन्नरवरून आलेले होते हे हेअरकट करण्यासाठी. ते ना आपले डेली व्लॉग बघता, परत इन्स्टाला पण त्यांना आहे ना हेअरकट करायला माझ्याकडेच यायचं होतं. माझं ना आता आवरलं आहे, मामा पण आलेला आहे. आम्हाला जायचं आहे आता मेकअपला, म्हणजे जवळचे 2-3 किलोमीटर आहे इथून, तर आम्हाला जायचं आहे आता. आणि पाऊस पण चालू झाला आहे, म्हणजे इतकं वातावरण झालं आहे, पाऊस पण यायला लागला आहे आता. तर काय होतं काय माहिती. आम्ही तर मोठ्या गाडीतच जाणार आहे, त्यासाठी मामाला पण बोलून घेतलं. तर मम्मीने इकडे चहा ठेवला आहे, एकदा चहा घेतो, म्हणजे चहा घेतला अजून फ्रेश वाटतं. मग आम्ही चहा घेतला का लगेच निघणार आहे. बॅग आणि ते तर गाडीत ठेवायचे बाकी, फक्त बॅग आणि ते गाडीत ठेवावं लागेल.
हा, ठेवून.
आलो बाई आम्ही घुमरे ताईंच्या इथं, जवळच इथं मेकअप, त्याच्यामुळे त्यांनी बोलवलं. बकरा पाहिन किती भारी. हे त्यांचं जुनं घर आहे, इथं राहायचं ना पहिले, पूजा क्लासला यायची तेव्हा, पूजा क्लासला यायची तेव्हा इथं राहायचे ना. आता इकडं बंगला आहे, जवळच इथे मेकअप आहे त्यांचं घर इथं.
ये काय बंगला?
हा जवळ.
हा, जवळ बरं झालं.
थोडा काय दे, गरम कर.
नका हो,
काय
एवढं खाय आता दीदी तू.
मी जेवण करून येले, चहा पिऊन येले.
तुला माहिती होतं ना इकडं जायचंय.
बॅगा काढून घे मामाकडून.
एक बॅग काढली मी घरची. माझ्या मापात काढून घेतली बरं का दादा.
मी ना तिकडे मेकअपचं व्यवस्थित सेटअप लावून घेते, कारण नंतर नको गडबड व्हायला, गोंधळ व्हायला काही मेकअप प्रॉडक्ट, त्याच्यामुळे मी आधीच व्यवस्थित ठेवून घेत असते. आणि त्याच्यानंतर इकडं बाळाची मामी आली होत्या सगळ्यात एक नंबर मेकअपसाठी. तर त्यांची वेल्वेटची साडी होती, ती खूप जाड होती, त्याच्यामुळे ना पिन नव्हती बसत त्याला. मी व्यवस्थित सुईदोऱ्याने त्याच्या प्लेटा शिवून घेतल्या होत्या.
त्याच्यानंतर मी लगेच मेकअप स्टार्ट केला होता त्यांचा. तर खूप मोठा कार्यक्रम होता त्यांची इथे नामकरण सोहळा, त्याच्यामुळे ना त्यांनी एकदम मस्त मेकअप केले सगळ्यांनी, एकदम त्यांना मेकअप पण आवडले, नॅचरल मेकअप होते. आणि त्यांनी कार्यक्रमाचं नियोजन पण खूप छान केलेलं होतं. सगळ्यांनी वेलवेटच्या नऊवार घातलेल्या होत्या, ज्वेलरी वगैरे इतकं छान त्यांनी अरेंज केला होता ना कार्यक्रम. तर मी सगळ्यात आधी त्यांचा मेकअप करून घेतला, मग नंतर आहे ना मी त्यांची हेअरस्टाईल पण केली. आणि त्यांचा स्वभाव पण खूप छान होता, म्हणजे जसं तुम्हाला वाटेल तसं करा त्या बोलायच्या. म्हणजे त्यांनी अजिबात सांगितलं नाही इथे असं करा तिथे तसं करा, तुमच्या मनानेच करा ते बोलायचे. त्यांचा मेकअप पण आहे ना खूप सुंदर झाला होता. आणि मी इन्स्टावरती पण मिनी ब्लॉग टाकलेला आहे, तुम्ही जर बघितलेला नसेल अजून तर नक्की बघा. अपेक्षा गमे ID आहे इन्स्टाला पण, तर नक्की बघा, फॉलो करा. परत त्यांचा मेकअपचा व्हिडिओ पण टाकलेला आहे मी मेकअप आर्टिस्टच्या IDवरती. त्याच्यानंतर आहे ना इकडे बाळाच्या आजी आलेल्या होत्या, त्यांना पण सिम्पलच मेकअप करायचा होता. त्यांचा मी एकदम सिम्पल नॅचरल मेकअप केला होता, त्यांना पण मेकअप खूप जास्त आवडला. नंतर मम्मीने ना व्यवस्थित गजरे वगैरे लावून हेअरस्टाईल त्यांची कंप्लीट केली. आणि सगळ्यात शेवटी ना बाळाची आई आली होती मेकअप करायला, कारण त्यांची पूजा चालू होती त्याच्यामुळे त्यांना उशीर झाला होता. नंतर मग सगळ्यात शेवट त्यांनी मेकअप केला. गरम झालं सगळं पाणी. इकडे ना मी आता बाळाच्या आईचा मेकअप करते, तर त्यांनी फक्त 10 मिनटंच दिले मेकअपसाठी, कारण टाईम झालेला होता, 7 वाजून गेलेले होते. त्यांची पूजाच भरपूर वेळ चालली, त्याच्यामुळे ना उशीर झाला त्यांना. आणि इकडे ना बाळाचे पप्पा आहे हर्ष दादा, त्यांना पण मी थोडासा टचअप दिला. आता आम्हाला जायचं आहे घरी. इतके काय केले त्यांनी शेवटच्या मेकअपला, कारण त्यांना टाईम झाला होता, पूजा चालू होती त्यांची.
हाय बॅग भरतो ना, एकदा बॅग भरून घेतो. हा.
मी इकडं दूध घेतलंय प्यायला आता, आणि स्ट्रॉबेरी पण आणली. दूध पण तापत ठेवलं इकडं, अजूनही दूध तापत ठेवायचं आहे आत्ताचं.
दाद्या, ए दाद्या, इकडे.
माझे ना लय पाय दुखतंय, मला पहिले गोळी घ्यायची आता पेन किलरची.
ए भाऊ, पटकन. जर चार भरल्या तर असे, जर चार भरल्या
चांगलं.
काय चालू आहे काय बाई यांचं?
होय, पाच द्या.
मम्मीने काहीतरी काम सांगितलं, त्या 4 फरच्या आहेत तिथं.
2 3 4 1 5.
चार पूर्ण आहे का ती अर्धी?
पूर्ण आहे ती.
हा, मग आता काय बक्षीस दे त्याला? काय देऊ तुला सांग, काय देऊ तुला?
या बाई इकडून एक वाटतं.
फ्रीज मध्ये
या बाई इकडून एक सहा आहे बाई.
हा, ऐक ना, काय देऊ तुला?
काय स्ट्रॉबेरी आणल्या, स्ट्रॉबेरी आणल्या ना आता.
आहे.
नाही,
हारली तू.
आम्ही पावसामुळे नाही इथं ठेवलं.
फ्रीज मध्ये आईस्क्रीम
हारली तू.
हा, आईस्क्रीम पाय फ्रीज मध्ये.
असा अंदाज नाही लावू काही पण.
आईस्क्रीम पाहिजे माझ्या वाट्याची.
चार परचन व पातीला ठेवून ये म्हणे, क्या होते सहा परचन.
त्या संग शर्ट नाही लावायची. ए, पडलो.